नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नानांनी ठरवलेले असते की पूजेचा मान हा ऋषिकेश आणि जानकी यांना द्यायचा असतो. तेव्हा जानकी आणि ऋषिकेश पुढे येतात आणि ऋषिकेश म्हणतो की नाना, हा पूजेचा मान तुम्ही आम्हाला का दिला? तर नाना म्हणतात की आम्ही ते ठरवले की आता इथून पुढे तुम्ही या घरचे मोठे मुलगा आणि सून असल्यामुळे द्यायचा ठरवले, आम्ही आता म्हातारे झालोत. नाना सुमित्राला विचारतात की काय हो, बरोबर आहे ना? तर सुमित्रा खुश होऊन म्हणते की अगदी बरोबर. तर जानकी म्हणते आम्हाला ते बरोबर वाटत नाही, आई आणि नाना हा मान तुमचा आहे, आम्ही तो मान कसा घेणार? ऋषिकेश म्हणतो की खरं आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते की अगं जानकी, हा मान तुम्ही घेत नाही तर आम्ही तुम्हाला देतो, ही जबाबदारी मोठ्यांनी लहानांकडे सोपायला नको का? तेव्हा नाना ऋषिकेशला म्हणतात की हे बघ ऋषिकेश, तीस वर्षापूर्वी पहिल्यांदा या घरामध्ये पहिला पाळणा हलला आणि तेव्हापासून या गणपतीची स्थापना पूजा या घरामध्ये व्हायला लागली आणि तोच आमचा लहान ऋषी आता खूप मोठा झाला, कर्तृत्ववान झाला. सुमित्रा म्हणते की अगं जानकी, या घराचे संस्कार, कुळाचार आणि चालीरीती हे संस्कार आम्ही तुमच्याकडे सोपवायला नको का? जानकी म्हणते की आई, ही जबाबदारी आमची आहे आणि आम्ही ती घेऊ घेतो पण, परंतु काही मान हे मोठ्यांकडे छान दिसतात, परंतु हक्काने मात्र तुमचे आशीर्वाद आम्ही घेऊ. तेव्हा सुमित्रा म्हणते की आमचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी सदैव असतील. ऋषिकेश म्हणतो की जानकी जे काही म्हणते आई आणि नाना ते अगदी बरोबर आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज आमचं ऐका. तर सुमित्रा आणि नाना काही ऐकायला तयार नसतात. सर्वांना सुद्धा नाना आणि सुमित्राचे म्हणणे पटलेले असते. तेव्हा एकमेकांमध्ये चर्चा सुरू होते. तर सारंग पुढे येतो आणि जानकी वहिनी निर्मित कुटुंब कल कौशाची मदत घ्यायची. तर ऋषिकेश आणि जानकी म्हणतात की अहो सारंग दादा, त्याची काय गरज आहे? सारंग म्हणतो की आता ठरलेले आहे की मतदान हे करावेच लागेल आणि ओवीला म्हणतो की बघत काय उभी राहिलीस, कागद पेन घेऊन ये आणि सर्वांना मतदान करायचे. तेव्हा ओवी आणि सारंग धावतच जाऊन वही पेन घेऊन येतात. तेव्हा सारंग सर्वांसमोर म्हणतो की ओवी, आता तू एक वही आणि पेन सर्वांना कागद देऊन टाक आणि आता ज्यांना असे वाटेल की घरातील या गणपतीची पूजा दादा किंवा वहिनी आणि नाना किंवा आई यांनी करायची असे कुणाला कुणाला वाटते तर त्यांनी आपले मत या चिठ्ठीमध्ये लिहून टाकायचे. प्रत्येकाने एकच मत टाकायचे, कॉपी करायची नाही, दुसऱ्यावर दबाव करायचा नाही, असे प्रत्येक गोष्टी सारंग सांगत असतो. आणि सर्वांसाठी पाच मिनिटाचा वेळ राहील. तर तेवढ्यात जानकी ही ऋषिकेश बरोबर काहीतरी बोलत असते. तेव्हा वेळ सुरू होते आणि प्रत्येकजण आपापल्या चिठ्ठीमध्ये नाव लिहून त्या कळसामध्ये टाकतात. सारंग म्हणतो की आता वेळ संपली. तेव्हा सारंग म्हणतो की आता मतदान झाले आणि सर्व कळसातील चिठ्ठ्या खाली ओततो आणि सुमित्राला पुढे येऊन म्हणतो की आई, आता निकाल लावायची जबाबदारी तुझी असेल. तर सुमित्रा पुढे येते. तेव्हा सुमित्रा सर्व चिठ्ठ्यावरचे नावं वाचून सगळं सर्वांना सांगते की बहुमताने निवडून आलेले आहे की जानकी आणि ऋषिकेश. तर सर्वजण खूप खुश होऊन आनंदाने टाळ्या वाजवतात. तर ओवीसुद्धा खूप खुश होते. सुमित्रा म्हणते की आपल्या ठरलेल्याप्रमाणे एकमत मात्र विरोधात गेलेले आहे आणि सर्वजण आजीकडे बघू लागतात, कारण आजीचेच मत हे जानकीच्या विरोधात असते. तेव्हा नाना खुश होऊन म्हणतात की आता यापुढे आपल्या गणपती बाप्पांची पूजा जानकी आणि ऋषिकेश करतील. तर सर्वजण अगदी खुश होतात. तर सारंग खुश होऊन गणपती बाप्पा मोरया असे मोठ्याने ओरडतो. तेव्हा जानकी म्हणते की आई, नानांच्या इच्छेखातीर आणि ठरलेल्याप्रमाणे दरवर्षी आम्ही गणपती बाप्पांची पूजा करू, पण त्या अगोदर आमची दोघांची एक अट आहे. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी सुमित्रा आणि नानांच्या हाताला धरून त्यांना एका पाटावर बसवतात आणि त्यांनी त्यांचे पाय धुण्याचे ठरवलेले असते. तर सुमित्रा म्हणते की हे बघा, यांनी आपल्याला अगदी कोंडीत पकडले. तर जानकी खुश होऊन म्हणते की बालगणेशाने आई वडिलांभोवती प्रदक्षिणा घालून पृथ्वी प्रदक्षिणा जिंकली होती. आई वडिलांच्या पायाशी ब्रह्मांड असतं आणि आज आम्ही तेच करतो. तर ऋषिकेश खुश होऊन म्हणतो की खरंच आहे, म्हणूनच आज आम्ही अगोदर तुमचे पाय धुणार आणि मग नंतर तुमची पूजा करणार. जानकी आणि ऋषिकेशच्या मनाचा तो मोठेपणा बघून नाना आणि सुमित्रा यांचे डोळे आनंदाने भरून येतात. तेव्हा पाय धुतल्यानंतर मस्त अशी पूजा करतात. तर सारंग मस्त असा फोटो काढत सारंगचे सुद्धा डोळे भरून येतात आणि आपली शर्वरी सुद्धा डोळे भरून हे आनंदाने बघत खूप रडत असते. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी हे नाना आणि सुमित्राच्या पाया पडतात. तर सर्वजण येतात आणि सर्वजण एका बरोबर पाया पडतात. तर नाना आणि सुमित्रा त्यांना खूप मोठे व्हा असा आशीर्वाद देऊन सुमित्रा म्हणते की हे घर असेच प्रेमाने कायम भरलेले असेच राहून दे. आणि सुमित्रा ही जानकीला आपल्या मिठीत घेते. तर नाना हे ऋषिकेशला एकमेकांना प्रेमाने भेटतात आणि सर्वजण आनंदाने एकत्र येऊन गणपती बाप्पांची आरती करतात आणि पूजेचा मान हा ऋषिकेश आणि जानकी घेतात. त्यानंतर संध्याकाळ होती तर जानकी आपल्या रूममध्ये काही कपडे आवरत असते आणि तेथे ऋषिकेश येतो आणि जानकीला अलगद असा मिठीत घेतो. तेव्हा जानकी म्हणते की अहो हे काय करता, ओवी येईल. तर ऋषिकेश म्हणतो नवऱ्याला जेव्हा बायकोचा फार उमाळा येतो तेव्हा तो असे वागतो. जानकी म्हणते की आठवते का तुमचा हा प्रेमाचा उमाळा आणि ओवी येण्याची वेळ एकच झाली होती. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगदी आठवते आणि तुला तर आता उत्तरच मिळाले, परंतु आता येऊन दे ओवीला, तिला देण्यासाठी माझ्याकडे एक उत्तर आहे. तेव्हा जानकी विचारते की काय? तेव्हा खुश होऊन ऋषिकेश म्हणतो की मी तिला सांगेन की तिच्या आईचे मी लाड करत होतो. तेव्हा ऋषिकेश आपल्या खिशातून एक मस्त हार काढतो आणि जानकीला देतो. जानकी म्हणते की अहो कशाला, माझ्याकडे किती हार आहे हे तुम्हाला माहिती आहे ना. तर ऋषिकेश म्हणतो की राहून देत आणि हा हार तुझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आज बाजार समितीमध्ये मी तुझ्यामुळे जिंकलो असे खुश होऊन म्हणतो. तर जानकी म्हणते की तुम्ही काही पण म्हणता, आई आणि नानांसमोर सुद्धा तुम्ही मगाशी हेच म्हटला, तेथे सर्वजण होते, सर्वांसमोर तुम्ही माझी फजिती केली, आपण या अगोदर कधी डिस्कस केले होते का? ऋषिकेश जवळ घेऊन म्हणतो की अगं डिस्कस न करता तू ॲप्रो तर केलं ना, बाजार समितीच्या दराची फाईल मी दरवेळी पलंगावर ठेवत असतो, मग तेथील आवरावर करताना तू एकदा तरी ती फाईल उचकणार.
त्यातील ती वर्किंग कॅल्क्युलेशन सर्व काही एकदा तरी तू चेक करणार. मग ठरल्याप्रमाणे तू तसेच केले. मला हे ठाऊक होते आणि कालसुद्धा ते तसेच झाले आणि ते सर्व चेक केल्यानंतर तू छान अशी स्माईल केली, तेच माझ्यासाठी अप्रूव्हल असतं. तेव्हा जानकी म्हणते की म्हणजे ऋषिकेश रणदिवे आपल्या बायकोवर चोरून लक्ष ठेवतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की चोरून नाही तर नकळत, आपल्या लाडाच्या आणि प्रेमाच्या माणसाला नकळत बघायचा वेगळाच गोडवा असतो. तेव्हा जानकी खुश होऊन ऋषिकेश जवळ येते. तर ऋषिकेश विचारतो की तुला हार आवडला का? तर जानकी म्हणते की तुम्ही आणलेली वस्तू मला आवडणार नाही असे होईल का? तर ऋषिकेश म्हणतो की मग घाल. तेव्हा जानकी म्हणते की मी तुम्ही आत्ताच मला रसिक बायको म्हणाली, मग तुम्ही काय करता? आणि जानकी उठते, मी हार माझ्याच हाताने घालते म्हणून ती घालायला लागते. तर ऋषिकेश लगेच आपल्या हाताने तो हार जानकीच्या गळ्यामध्ये घालतो आणि आरशामध्ये एकमेकांकडे बघत खूप असे खुश होतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की खरंच किती गोड दिसतेस आणि जानकीला मिठीत घेऊन म्हणतो, जानकी खरंच मी किती नशिबान आहे ग, मला तुझ्यासारखी बायको मिळाली. तेव्हा जानकी तर म्हणते खरी भाग्यवान मीच आहे, कारण मला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला. हे आनंदाने भरलेले घर, सर्व नाती, हा माझा सुखाचा संसार तुमच्यामुळे मला मिळाला, नाहीतर माझ्यासारख्या अनाथ मुलीला. तर लगेच ऋषिकेश जानकीच्या तोंडावर बोट ठेवतो, पुन्हा हा शब्द वापरायचा नाही असे जानकीला म्हणतो. तर जानकी खुश होऊन सॉरी बोलते आणि प्रेमाने एकमेकांच्या मिठीत येतात. तर तेवढ्यात ओवी येते आणि आईबाबा काय करता असे म्हणते. तर दोघे खूपच घाबरतात आणि बाजूला होतात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की ओवी अगं मी तुझ्या आईचे लाड करत होतो. तर ओवी म्हणते की नाही बाबा, आईचे लाड फक्त मीच करणार आणि तुम्ही दोघांनी फक्त माझे लाड करायचे. प्रेमाने दोघे ओवीला एकत्र घेऊन तिचा पापा घेतात. त्यानंतर इकडे सुमित्रा ही आपल्या रूममध्ये काही साड्या ठेवून देत असते आणि तेवढ्यात तेथे आजी येते. आजी म्हणते की सुमित्रा तुझं घर किती भरलेलं आहे, तुझ्याबरोबर मला व्यवस्थित बोलता सुद्धा येत नाही. सुमित्रा म्हणते की आई काही पण काय बोलतेस ग, मला हे भरलेलं घर खूप आवडते, देव करो आणि हे घर असेच भरलेले राहो. तर आई म्हणते असेच राहीन ना तू जर शहाण्यासारखी वागली तर, नाहीतर सर्व प्रॉपर्टी ही त्या जानकी आणि ऋषिकेशच्या घशामध्ये घालतील. तर सुमित्राला राग येतो, कशाला असे बोलतेस ग, निदान आज तरी असे बोलू नकोस. तर आजी म्हणते की अगं वेडी आहेस तू, आजच बोलायला हवे, कारण आज तू जे काही वागली तर ते मला आवडलेले नाही. सुमित्रा विचारते की काय ग आज वेड्यासारखं काय वागले मी अशी? तेव्हा आजी म्हणते की सुमित्र, सारंग आणि शर्वरी ही तुझी सख्खी मुलं असताना तू पूजेचा मान ऋषिकेश आणि जानकीला का दिला? तेव्हा सुमित्रा म्हणते की आई ते मान आणि तो जबाबदारी फक्त ते दोघेच पेलू शकतील, तू माझ्याजवळ बोलली हे पास झाले, बाकी कुणाकडे हे बोलू नकोस. शर्वरीकडे तर अजिबात नको, ती अगदी तुझ्यावरच गेलेली आहे. मला तुला इतकेच सांगायचे की आम्ही दोघांनी निर्णय घेतला तो योग्य आहे. तेव्हा आजी सुमित्राला जवळ घेते आणि तुला पुन्हा एकदा सांगते की अगं असा प्रॉपर्टीचा हक्क तू त्या जानकी आणि ऋषिकेशला देऊ नकोस. तर सुमित्रा विचारते की अगं पण का काय इतका जानकी आणि ऋषिकेशचा रागराग करतेस? तेव्हा आजी म्हणते की अगं कितीही झाले तरी सौमित्र, सारंग आणि शर्वरी ही तुझी सख्खी मुलं आहेत आणि ऋषिकेश हा सावत्र आहे, नानासाहेबांच्या पहिल्या बायकोचा मुलगा. हे सत्य तुम्ही जगापासून लपून ठेवले आणि मला सुद्धा शपथ घातली लोकांनाही सांगून देत नाही. तर सुमित्रा म्हणते की मग नाहीतर तू काय केले असते, सर्वांना सांगून टाकले असते, सांगून तरी काय केले असते? आणि जेव्हा या घरामध्ये मी आले तर नाना माझ्या पाठीशी जर उभे राहिले नसते तर आज आपण दोघी रस्त्यावर आलो असतो. त्यावेळी त्यांनी मला आधार दिले, मग मी त्यांना सावरून धरायला नको का? माझं ते कर्तव्य होते. आणि त्यांची पहिली बायको मरणाच्या दारात होती आणि तिच्या कुशीत तो तान्हा ऋषिकेश होता. तेव्हा तीस वर्षापूर्वीचे ते क्षण सुमित्राला आठवतात. आणि नानांबरोबर जेव्हा सुमित्रा लग्न करून घरी आली होती तेव्हा ऋषिकेशच्या आईने तेव्हा ऋषिकेशला तिच्या हातामध्ये दिले होते आणि तू कधीही त्याला असे सांगू नकोस की तू त्याची सावत्र आई आहे, तू तुझा मुलगा म्हणून त्याचा सांभाळ कर. हे तुझ्या चेहऱ्यावरूनच दिसते, कारण तू त्याचा सांभाळ करशील. आणि सुमित्राकडून वचन घेतलेले असते की तू मी गेल्यानंतर माझ्या बाळाचा सांभाळ व्यवस्थित करशील. आणि वचन घेतल्यानंतर नानांच्या पहिल्या बायकोने जीव सोडला होता तेव्हा सुमित्राला ते आठवते आणि त्या माऊलीने बाळ नाही तर तिचे प्राण माझ्या हातामध्ये ठेवले होते म्हणून सुमित्राचे डोळे भरून येतात. आणि जेव्हा मी आई झाले तेव्हा मला तिची तगमग तेव्हा आणखीनच समजली. तिने तिचे मूल माझ्याकडे सोपवले. प्रत्येक स्त्रीचे खरं तर आई होण्याचे स्वप्न असते, परंतु ह्या स्त्रीने तर आपल्या आईपणालाच निरंजनी दिली. नाळ तिनेच तोडली ग आणि हे सोपे नसते. म्हणून ऋषिकेश माझा खरंच सख्खा मुलगा झाला. मग कशाला हे जग जाहीर करायचे की तो सावत्र आहे? म्हणून हे सत्य आजपर्यंत आम्ही कुणालाच सांगितले नाही आणि तिने दिलेले वचन पाळत आलो. तेव्हा आजी सुमित्राचे डोळे पुसते आणि तुझं बरोबर आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं ते आपलंच, परकं ते परकंच. आज तुला हे पटणार नाही, परंतु मी देवाला साकडं घालते की आज या घरामध्ये अशी कोणीतरी व्यक्ती येऊन दे की ती व्यक्ती तुला हे सर्व पटवून देईल आणि तेव्हा तुला पटेल. तेव्हा आजी निघून जाते. तर सुमित्रा म्हणते की नाही आई, असे कधीच होणार नाही. आणि तो चौघांचा एकत्र फोटो घेते आणि डोळ्यातून पाणी आणत म्हणते की हे कुटुंब मी कधीच तुटून देणार नाही आणि ही चारही मुले कायम माझीच राहतील. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि जानकी आई आणि नानांच्या खोलीमध्ये चहा, दूध वगैरे सर्व काही घेऊन येते आणि दोघांना सुद्धा गुड मॉर्निंग करते. सुमित्रा म्हणते की अगं आम्ही आलो असतो तर जानकी म्हणते की तुम्हाला माहिती आहे की मला चैन पडत नाही आणि सर्वांना चहा देण्यासाठी बाहेर येते तर सारंग भाऊजी दिसतात आणि त्यांना त्यांचा आवडता गोड चहा देते. तर सारंग भाऊजी म्हणतात मी बाजारात चाललो त्यामुळे तू यादी दे. तर जानकी म्हणते की यादी दे. तर सारंग भाऊजी म्हणतात की वहिनी माझ्या नवीन ट्रॅक्टरबद्दल तू दादाशी बोललीस का? जानकी म्हणते की हो बोलते, माझ्या लक्षात आहे, परंतु त्यांचा मूड तर बघायला हवा, तुम्हाला लवकर होकार तर हवा ना. आणि खुश होऊन ती सुमित्राच्या रूममध्ये येते तर वहिनी ही त्याची आवडती कॉफी देते. तर सुमित्र म्हणतो की वहिनी, तुझ्यासारखी कॉफी कोणीच बनवू शकत नाही. तेव्हा जानकी विचारते की भाऊजी, तुम्ही नानांसाठी ते तुमच्या होमिओपॅथिककडून औषध आणणार होतात. तर लगेच सुमित्रा आपल्या बॅगमधून ते औषध देतो आणि हे अनाशापोटी द्यायचे असे सांगतो. तर जानकी म्हणते की अरे देवा, मी तर त्यांना सकाळी सकाळी कॉफी देऊन आलेत. आणि परत नाना करत नानांच्या रूममध्ये येते. धावतच येत असते तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी, माझा चहा दे. तर जानकी म्हणते की देते. तेवढ्यात आजी जानकीला आवाज देते आणि माझा चहा दे असे म्हणते. तेवढ्यात ओवी धावत येते आणि आई, मला शाळेत जाण्यासाठी उशीर होतो, दूध दे असे म्हणते. आणि सर्वांच्या घाईगडबडीत द सारंगचा धक्का लागतो आणि जानकीच्या हातातील सर्व ट्रे हा खाली पडतो आणि त्यातील कप हे फुटले जातात. तर सर्वजण हे जानकीकडे बघू लागतात. तेव्हा आता हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सौमित्राची जी गर्ल फ्रेंड असते तर ती मिठीत घेऊन सौमित्राला विचारते की तू हे सर्व घरी घरी कधी सांगणार आपल्याबद्दल? तेव्हा सौमित्र म्हणतो की जानकी वहिनीने एकदा केस एक्सप्लेन केली ना, मग ती लगेच ट्रॅक होईल आणि तीसुद्धा आपल्या फेवरमध्ये. आणि तो त्याच्या त्या मैत्रिणीला मिठीत घेतो. तर इकडे जानकी ही किचनमध्ये असते तर सुमित्रा ही जानकीला म्हणत असते, सुमित्राच्या लग्नाची जबाबदारी ही तुझी. तर आजी हे सर्व ऐकते. देवा, अशी मुलगी सुचव की जी जानकीला तोडीस तोड असेल. तर जानकीकडे विचार करते की आईंनी फारच मोठी जबाबदारी माझ्यावर टाकली आणि यंत्रातून ती पुरण काढत असते, परंतु काही पुरण खाली येत नसते. तेव्हा जानकीला तर धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.